आपणेन जाणूच लागे. जना जना साहित्य संमेलन होच, वो टाइमेन आपणेन कमीत कमी तीन ते चार सहविचार सभा वेगवेगळे विभागेम लेताणी येर प्रचार प्रसार करणो एक की फार गरजेर वात रच आणि येर अवेअरनेस आये करता आपण प्रत्येक विभागेमाई आपण ही सभा लेऊ कराचा. ये सभामा मुख्य उद्देश आपणेन की विचार करेरो, सारी मळताणी विचार करेरो म्हणजे सहविचार सभा. आणि ये सहविचार सभा ही पेली रेर कारण ये नंतर आपणेन एक पाच छे समिती येनोती आपणेन बनाय रच. आयोजन समिती, नियोजन समिती, भोजन समिती, स्वागत समिती, असे निरनिराळे असे पाच ते छे समिती आपणेन तयार करणो पडच. अबेलंग महाराष्ट्रेमाई पाच संमेलन हे चले. 2000 माई एक संमेलन हेयो वाशिमेन, 2003 औरंगाबाद आणि एक वोच वर्षेन पिंपळगाव. नंतर 2016 एक वाशिमेन, मुखेड, सॉरी, वोत ये हेयो. और नंतर 2018 माई तमेन मालूमच छ, डोंबिवलीन साहित्य संमेलन हेयो. ये की साहित्य संमेलन लेर ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर एक ई ओनोर अजेंडा माई, ओनोर बायलॉ माई एक ई नियमच छ की दरवर्षी तमेन साहित्य संमेलन लेन चाय. कारण साहित्य संमेलन न लिदे तर आपणी धाटी आपणेन कळेवाळी कोनी, आपणी गोरबोली जे भाषा छ, वोर संवर्धन हेवाळो कोनी. कारण आपणेन जे बी साहित्य संमेलन हेच, वो साहित्य संमेलन नंतर काही दिवस, काही दन ये विचार विनिमय हे करायचं की भाषा संवर्धन हेन लागच, आपणे वेगवेगळे योद्धा राजा हेन चले गे तर ये कधीतरी उहापोह होन लागच. पण वो कसं एक थोडसे टाइम बीइंगच मन दकायचं की फक्त वो मोमेंट जना रच, वोच टाइमिंग विचार करायचं, ये विषय लोक सोजावच, थोडसं विचार करेल. ये विचार कंटिन्यू रीच आणो. कारण जशी आपली जबाबदारी छ की साहित्य संमेलन लेणो, साहित्य जगाणो, कारण साहित्य जगे तरच आपण जगेवाळे छा. आपल्याला लिखित स्वरूपेम साहित्य का कोनी आयो, मुख्य प्रवाहेम साहित्य का कोनी आयो, मौखिकच का रेगो की येर जे लेखन करेर छ, येन कधीतरी बाधा आरी छ, कोईतरी बाधा लारे छ, किंवा लके देरे छ किंवा लके कोनी देरे छ, ये आपणे आपणे विषय छ. पण आपण ये माध्यमेती साहित्यकेन, गावण्यान, भजनकरीन, कवीन, येन एक संदेश देर प्रयत्न करेवाळे छा की तमारी एक रिस्पॉन्सिबिलिटी छ, तमारी एक उत्तरदायित्व छ की जे जे हिस्ट्री हेगी छ, आबेल जे इतिहास हेगो छ, ई कधीतरी लखन काढो तो.
कारण लखन काढेशिवाय आपण केरी माते वतार कोनी सकते। देखो, हिस्टोरियन हेन चले गेच, कर्नल टोड सारखो जे राजपूतेर इतिहास लखो, वोर संदर्भे माई 18वे शतके माई वोर संदर्भे माई तमार बंजारा समाज आमेलो छ, पण तमारती कोनी ढूंढन काढतो आहे आपणेन की बंजारा समाजेर योगदान कत कत छ। के.एल. अकबरी करता एक फार मोठो ग्रंथ छ मुसलमानेरो, ओमाई सुद्धा सारी संदर्भ आपणे आमेले छ, पण वो खोदन काढे कोण? कारण वो त्रास वच नी। एक एक पुस्तक 4-4, 5-5 हजाराचं वो लेणू लागे तमेन, आणि ओमाईतीच तम इतिहास काढणू लागे। आणि आपण नुसता लोकून बरकारायचं की हमारा इतिहास छ, इतिहास, अरे इतिहास छ, वो फक्त ढूंढन काढे तमेन आवश्यकता छ, तमार मानसिकता चावच, से वात तमेन मळ सकत, अतरा रेडी रेडी छ आपणे गाव। म एक पुस्तक वाचलो तो बळीराम पाटीलेरो, स्वर्गीय बळीराम पाटील। खरंच वो मनक्यान धन्यवाद देणू लागे की जवळजवळ 15 ते 20 ग्रंथ, 15 ते 20 इंटरनॅशनल पुस्तक वाचतानी ओमाईती वो सारी सारांश काढतानी लखमेलो छ। तो मातो काम करे नी की आपण कत येते ते कत चले गे ना, आपण काही परिस्थिती छ आपली। शोकांतिका ई छ की जना आपण प्रतिकूल परिस्थिती होते जना खूप मोठे येते ते, पण आप अति अच्छी परिस्थिती आयर बाजत की आपण कधीतरी होतो देखरे कोनी छ, ई फार शोकेर वात छ आणि खूप खंतेर वात छ। तर म जना जना देखरो छु की अतिशय तमार मोतीराज लारेर साहित्य संमेलन आपणो अध्यक्ष रो, आज वो सभा घ्यायचं। पण वोनूर आठवण के की वोनूर लदेणी करता पुस्तक वाचो तो वो माई इत्तमभूत माहिती छ, भाषा काई छ, धाटी कशी होती ती, वो धाटी वर संरक्षण कुण करी चाय आपल्याला। भाषा संवर्धन करेल ये तो लारे टाइम 2011 माई जे आपणी जनगणना हेती, वो जनगणना माई फक्त 50,000 लोक पूर्ण भारते माई गोर बोली करता, गोर बोली, गोर भाषा बोलत करता नाही, सरकारी दरबारी नोंद छ। वर कधीच कोनी आपण आवाज उठाय की 18, 15, 10, 12 कोटी, 15 कोटी केरेचा आपण, वो नाही फक्त 50,000 कोणसे हिशोबेती ये लोक तमार भाव नोंद छ सरकारी भाव। कोई आवाज उठाय काम किदे? कोनी किदे। का की इतिहासच मालूम छेई नी, मालूमच छेई की आपणी जनगणना हेती वो टाइम आपण गोर बोली भाषा लखमेले छ कोनी, आपणेन मालूमच छेई। अब आयवाळी जनगणना माई ई बोली भाषा लखणू कतरा गरजेर छ, कारण आपणे संविधाने माई आठवी सूची माई का कोनी लेरे, येर कारण ई छ की तमार कागदोपत्रीच तमार पुरावा छेई की तम कतरा लोक बोल रे छ ई भाषा। आपण बोल रे छ की आपण केरे छा, आपण स्वतः केरे छा की मार 46 देशे माई गोर बंजारा भाषा बोली जावच, पूरे भारतेम बोली जावच।
पूरे पाकिस्तान माई जतरा गोर छ, वो से आपणी भाषा बोल रे छ, पण लिखित कती छेई नी भ्या। तमार आवाज उठावाळा कोई छेई। तमार ऊंचे जत भाषा संवर्धन करता आपण ड्राफ्ट दे मेला छा, वो ड्राफ्ट देर परसू करेवाळे कोई छेई, पाठपुरावा करेवाळे कोई छेई। फक्त देर काम कराचा आपण, वोर नंतर पाठपुरावा काई हेरोच, काई न। ऑफिस सारखोच काम छ, ऑफिस में एखादी कागदपत्र दे दिने तो 3-3 वर्ष काई देखे नी, जते लग आपण फॉलोअप कोनी करते। तर कत आपण कमी पडरे छा? आपण आवडा मोठे मोठे साहित्य संमेलन लेरे छा, लारे पाहिजे साहित्य संमेलन इंटरनॅशनली फेमस वेगो। का करन केरो छू? म जेव्हा USA गयो तो, USA global गोर करता एक ग्रुप छ, वो ग्रुप मन बलायो आणि वो मार कौतुक कीधो की ये साहित्य संमेलन तम लीधे वो टाइमेन वोर प्रसाद पूर्ण हमार ये अमेरिकन सारी उमटो आणि वोतही तमार कौतुक भयो, अच्छी पद्धतीची जे तम डिस्प्ले कीधे संस्कृतीरे, ई सुद्धा हम देखन एकदम आनंदी हेगे करता है। वो तो आपणे कधीतरी आपण जे करमेले छ, वो तो पावती मळी मन अमेरिकान। तर असे अनेक कार्यक्रम करते राचा, ही संस्कृती आपण जतन करायचा प्रयत्न करते राचा। आपण भाऊ कोण आता आहेच, अशोक कुमार काहीतरी नाम छ, वो सर जी आप खड़ा हो जाइए।
पंकज।
पंकज कुमार, ये दिल्लीती आये छ। येनुरो जे आपण नंगारा भवन छ, नंगारा भवन येना पाच मजली जे आपण म्युझियम तयार व्हावं छ, वो इत्थंभूत माहिती ये प्रत्येक प्रांतेम जारे जे टीम छ पूर्ण येरी, दिल्लीरी, ये प्रत्येक प्रांतेम जारे छ आणि वोत हिस्टॉरिकल काही काही मळरो छ, काही काही आपणे गावची इन्फॉर्मेशन लेते ये पूर्ण डिस्प्ले करेल काम करे म्हणून एक जोरदार ताळी. कारण ऑथेंटिकल काहीतरी लागत छ, काहीतरी गोर गेणू लागत छ, आपलं जे गेणू छ वो लागत छ, आपले दागिना लागत छ, म्हणून वार्षिक मग केव छू की कत कत जायर बाद काही काही वस्तू मळे, तेलंगणा जायर बाद काही वस्तू मळे, काही महाराष्ट्रात काही काही लोक जाऊन ये वस्तू छ, काही काही जागा आज भी वो कह रहे थे की लेंगी किंवा ये असे प्रकार आता छेनी काही, मग छ सारी वात छ। हमारा आता जळगाव जिल्हा मा सावंगी करताईच एक, लालबंदी करताईच, अशा ठिकाणी ऐसी जगह पूरे कॉस्ट्यूम में लेंगी का एक आयोजन किया जाता है, वो आपको देखने को मिल सकता है। माने आप जैसे रिचनेस दिखाएंगे वैसा दिख सकता है। अतिशय श्रीमंती अपनी ये गोर बोली किंवा आपली जे संस्कृती अतिशय श्रीमंती छ, वो दकाळे काम आपणो छ। जते लग आपण डिस्प्ले कोनी करता, डायरेक्ट टाइमेन डोंबिवलीना 1.5 किलोमीटर रॅली लगाय, मुख्यमंत्री वो टाइमेरो फडणवीस निलेशन बलान पूछो, जे सचिव, आपणो राज्य सचिव छे, वोन बलाताई पूछो की आवडा मोटो कार्यक्रम मुंबई हेर बाजत हमेन का कोनी, म्हणजे रेकग्नाइज कीदे हम। आणि येर वोन बलातानी केला की ये कोण लोक हेते की जे आवडा मोठो कार्यक्रम जत मराठी साहित्य संमेलन हे होतं, वोच जागे आपण गोर बंजारा साहित्य संमेलन लेताणी म्हणून नाक टेस नाके आपण, कारण म्हणून दुसरे तिसरे दन आपली पब्लिक कोनी रो, मात्र आपली पब्लिक येती ती। म्हणजे कधीतरी श्रीमंत छ, गोर आपणे लोक एकत्र आ सकत, फक्त एकत्र लायरी महत्वाकांक्षा हेणू, इच्छाशक्ती हेणू, आचो ध्येय आणि म्हणून दृष्टी रखाय करता आपणे सारखे बुद्धिजीवी लोक काम करीत आहोत। आज जरी हे 25-30 लोक आरे छ, पण माने आये सहविचार सभा, पण म विचार करू छु की 25 कोनी, 250 लोक छ, कारण ये ॲक्च्युअली दर्दी लोक छ, ये ॲक्च्युअली साहित्य संमेलन काम करेवाळे छ। आणि हे साहित्य संमेलन जर काम कीदे, कारण आदर जे साहित्य संमेलन आपण घडायला लावायचं, वो विद्यानगरी कलिना युनिव्हर्सिटी माई अतिशय भव्य दिव्य ई कार्यक्रम व्हावा होता। तर येन तमन, तम ये इतिहासेर साक्षीदार बनेल छ, तम प्रत्येकेन ई साहित्य संमेलन आचो कुठं येत आहे, नुसतं आचोच कोनी, पण अतिशय चार चांद कुकर काही लागे, विविध प्रकारे आजचे हिस्टॉरिकल लोक, आचे कवी, आचे लेखक आपण कुकर तयार कर्या, कसे लोकून आपण कसे रिस्पेक्ट कर्या, ई आपण ठरायचं। कारण आपणे मुंबईमा ये लोक आयेवाळे छ, आपण जसं उनून आवभगत करेवाळे छा, उनून रिस्पेक्ट करेवाळे छा, वसंच उनून म्हणजे आपण दावत पण देवाळे छा की तम आओ ये कार्यक्रमेन। तो ये सारी ही म्हणजे सहविचार सभा बलार कारण ईज रच की से मळताणी एकच विचार करताणी आपणेन आपण कत कत कर सकाचा, आयोजन समितीन तम काम कर सको काई, नियोजन समितीन काम कर सको काई, स्वागत समितीन काम कर सको काई, भोजन समितीन काम कर सको काई, संयोजन समितीन काम कर सको काई, जे ते जागा आपण ठरायचं आपण। अब भ्या हास्य कवी, एनो एक एक वातेम, एक एक बोलेम, एनो आवाज। अब लाखो लोक रेते नी, कोरे कोरे काई छेनी करत कसं की खरीच वात छ, अशी हिरा आपणे गावचो, येनुन कना ऊपर काढ्या आपण, कना येनो गावशी साहित्य बाहेर निकाळ्या, येनो गळे माई जे साहित्य, जे सरस्वती बेटी छ वो आपण कधीतरी काढायचं, तर ही माध्यम छ आपणे साहित्य संमेलन वरच करता भरावणं पडच आणि वारंवार भरावणं पडच। करता मग लारे टाइमेन येना मीटिंग ही, वो टाइमेन म जयराम भ्यान केला की आपण साहित्य मंडळ ही नोंदणी करायचं। कारण हानूच येर पगू पड्या, वर पगू पड्या आणि साहित्य संमेलन लिहून कर्या, तर वरपेक्षा साहित्य मंडळ जर स्थापन केले, तमासर एक साहित्यिक मळताणी तो साहित्य संमेलन आता अमळनेर साहित्य संमेलन 2 कोटी रुपया दिले गव्हर्नमेंट, 2 कोटी। आपण आता तो कोणी 20-25 लाख रुपया तो आपण म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी कर शकतात। पण कशी मानसिकता चावच की आज आपण करले ते दागदार कोनी, ओर लार लागेल म्हणून साहित्य मंडळ का गरजेचं? मग आज काले मग जरा वाचलो तो मग येरो की 2 कोटी रुपये गव्हर्नमेंट देते, 2 कोटी रुपये।
अमळनेर साहित्य संमेलन, तर ऐसे साहित्य संमेलन, अहिराणी साहित्य संमेलन है, म्हणून पिसा दिनेच गव्हर्नमेंट सारी वात देरेच, पण आपण कत सुटेचा? आपण का 2000 ती आज 2024, आज 25 वर्ष हेगे, आपण हे साहित्य संमेलन लेरे आरे छा। पूरे 25 वर्ष में चार साहित्य, छो साहित्य संमेलन किए। का की आपणे जाऊन पिसा छेई, आपण लोक जाऊन पूछ कोनी सकरे, लोक जाऊन संवैधानिक हक्क काई छ वो कोनी केरे, लोकून आपणे से करे आवश्यक आपण काईच कोनी कर सकरे। करताईन आपल्याला ही साहित्य संमेलन लेणं गरजेचं। लारे टाइमिंग म केतो की साहित्य संमेलन जे लेरे छा आपण, जे साहित्य छ, एक्झॅक्ट साहित्य आपण मौखिक साहित्य छ किंवा जे लिखित साहित्य छ, वोन जास्तीत जास्त आपण लिखित करू काही आणि वोन आछे पद्धतीती काही पुस्तकेन काही जागा आछे आछे पद आपणे अवॉर्ड दच गव्हर्नमेंट, वोती लगा आपण पुचरेच कोनी नी। आपणे कतीशी आयेवाळो छ, वसे दर्जेदार पुस्तक कोनी तयार है। अब दी चार जे अनुवादित काही पुस्तक तयार है, वाचे बाद अनुवाद लागो की मग अनुदान, वो सारी शक्यताच कर मेलेच। असं असं हेतो आपणो गोर, असे टाइमेन ये तर राजपूत हेतो तो वर नंतर असं हेगो, पण काही लोक केणूच की बाई राजपूत छ तो गोर छ, म्हणजे असे काहीतरी लख मेलेच, वसो कोनी एक ठोस खोटो छ नी, खोटो छ साळी, मन मालम छ की हमारा राजा खोटो हेतो, पण असो लकेरो की समोर आदमी पूरो छक्का छूट जाय चालू की अतरा शूरवीर हेते ते करताय। ही आपली लखणी ताकद चावता। असे साहित्य आपणे याचं निर्माण हे करता साहित्यिकेन आपण प्रोत्साहन दे करता ही आपण साहित्य संमेलन विचार करले। तो मज विचार कोनी मांडरो, आपण सेनच विचार मांडेच की साहित्य संमेलन तम कत काई करेवाळे छो, कसो काई भाग लेवाळे छो, तम प्रचार प्रसार भाग लेवाळे छो, तमार केमाई स्वतःरो विचार छ की म येमाई काम कर सकू छू, म स्वागतेम काम कर सकू छू, तमार ग्राउंडेम जाताई जे काम करणू लागच की प्रत्येक जायरो, प्रचार प्रसार करेरो, पत्रक काढेरो, पेपर में देरो, न्यूज देरो, न्यूज चॅनल्स काही, यूट्यूब चॅनल्स जे आपणे गोर समाजेर काही चॅनल्स, म्हणून काही वात आपण समोर लाताई, ई वात मांड, ई वात मांड, असे मांडे करता करता आपण ई सहविचार सभा बला मेलेचा। मारपेक्षा तो अतिशय ज्ञानी तमच छो, कारण काही तर तमार मातेर जास्त विचार करत तो माते लगायचो। तो ई विचार जे म केरो छू, जे विचार आपणेन ले सारू, आपणे जे प्रतिष्ठा छ, आपणे जे बानो छ, आपणे जे धाटी छ, ई जिवंत रखाडे करता आपणे जसो जसो प्रयत्न करताय, वसो वसो आपणे आछे तऱ्हेती प्रयत्न करेच। आणि ई साहित्य संमेलन लेर जे घाट दया आडे घाल मेलो छ, तो ये पाठीशी रेताई, ये साथे रेताई आपण खूप खूप येना श्रीमंती लावा, आछे तरेती आपण विचार विनिमय करताई आपण फार मोठो काम भी कर्या। जेने करताई भारतेमच कोनी पूरे जगेमाई येर ये विषय प्रोपोगंडा वीच आहे आणि असो काहीतरी साहित्य संमेलन तयार हेर बाद आपण खरीच लोक मुंडा छाती ठोकपणे जाता येईल आपण के सकाचा की खरी हम बुद्धिजीवी छा, हम ये बुद्धिजीवी कारण ये प्रचार प्रसार कर रहे छा। आपणेन जत जत मेंढर मेंढर जे संघटन काम कर रही छ, गोर शिकवाडी हो, काही क्रांती दल हो, कोई भी हो, ये लोकून ओनोर जे ग्राउंड ये जे काम करे करता, जे जे सोल्युशन, जे जे म्हणून आपणे वडीती काही प्रयत्न लागे, आपणे वडीती काही म्हणून मार्गदर्शन लागे, म्हणून देर काम आपण करा। कारण वो लोक जाऊन काम करे शक्तीचं पण फायनान्शियल शक्ती छेई। आज ये, हा, बोलतो देखो, ये साहित्य संमेलन हमार बजेट छ कमीत कमी 60 लाख रुपया, कमीत कमी बजेट छ। तो ये माध्यमेती भी आपण काही बरेचसे लोक तो फोन भी आवगे, कतरा पिसा चावच, काही चावच, पण जतलंग आपणे खिशाम आयेनी, हो, जतलंग काही खरी बात छेई। कारण मार लारे टाइमेर मार मनोगत वाटल्यास तमेन क्लिप सेंड करी, वो माई पूर्ण एकदम बहुत माहिती दे मेलो छू। कारण तम जाय तो तमेन उपदेश।